कामगारांच्या विविध मागण्यांसाठी कामगार संघटनेने पुणे महानगरपालिकेच्या बाहेर धरणे आंदोलन केले. कामगारांच्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय मजदूर संघाकडून धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामागच्या विविध मागण्या या कामगारांनी मांडल्या. यात पंधरा दिवसाची अर्जित रजेऐवजी सुट्ट्यांचे रोखीकरण, फरकाची रक्कम एक रकमी, थकीत गणवेशाची रोख रक्कम इत्यादी मागण्यांसाठी हे आंदोलन केलं गेल्याचं कामगारांनी सांगितलं.
पुणे महानगरपालिकेमध्ये जे काम करणारे कर्मचारी त्यांच्याबरोबर अनेक वेळा अधिकाऱ्याकडे चर्चा करून सुद्धा प्रश्न सुटत नाहीत. कमिशनर बरोबर ह्या सगळ्या मागण्या आम्ही अनेक वेळा मांडल्या, परंतु आतापर्यंत आम्हाला निर्णय मिळाले नाहीत, म्हणून आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आज पुणे महानगरपालिका कामगार संघटना गेली वीस वर्ष पुणे महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहे आणि ही सगळे सभासद आमचे सगळे सभासद हे संघटनेशी एकजुटीने आजपर्यंत माझ्याबरोबर काम करतायत आणि आम्ही वेळोवेळी चर्चा करून देखील आमचे प्रश्न सुटत नसल्यामुळे या कामगारांमध्ये असंतोष निर्माण झालाय, म्हणून हे आंदोलन आम्ही सुरू ठेवलेलं आहे.